नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आवडत्या YouTube चॅनलमध्ये. आज आपण बोलणार आहोत अशा एका मोठ्या बदलाबद्दल ज्यामुळे लाखो युट्यूबरची कमाई थांबली आहे. होय, पंधरा जुलै दोन हजार पंचवीस पासून YouTubeने कमाईचे नवीन धोरण लागू केलं आहे आणि यामुळे अनेकांचे चॅनल डिमॉनिटाईज झाले आहेत. पण काळजी करू नका, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे काय बदल झाले आणि कोणते कंटेंट जाणार नाहीत आणि तुम्ही कमाईसाठी काय काय करायला हवं. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुमचं चॅनल वाचवण्यासाठी ही माहिती तुम्हाला अत्यंत महत्त्वाची आहे. <clears throat> YouTubeने या पॉलिसीमध्ये काय काय बदल केले याच्याबद्दल आपण माहिती घेऊया की YouTubeने पंधरा जुलैपासून आपल्या पार्टनर प्रोग्राममध्ये मोठा बदल केला आहे. पूर्वी फक्त एक हजार सबस्क्राईब आणि चार हजार वॉच टाइम पाहिजे होता, पण आता सुरू आता फक्त तेवढंच पुरेसं नाही. यापुढे फक्त ओरिजिनल आणि ऑथेंटिक कंटेंटचाच कमाई मिळणार आहे. म्हणजे ती कोणती याच्याबद्दल आपण माहिती घेऊया. मित्रांनो, तुम्ही जर तुमच्या YouTube चॅनलवर तुम्ही स्वतःचे आवाज आणि स्वतःचा व्हिडिओ असे तुम्ही वापरत असाल तर त्याच्यामुळे तुम्हाला घाबरायची गरज नाही. जर तुमचे व्हिडिओ ए आयने बनवले असेल किंवा दुसऱ्याचे क्लिप्स घेऊन तुमच्या YouTubeवर तुम्ही कॉपी पेस्ट केलं करत असाल तर त्यामुळे तुमच्या YouTubeच्या व्हिडिओला प्रॉब्लेम होईल किंवा कोणत्याही वैयक्तिक टच नसेल त्या व्हिडिओमध्ये तर तुम्हाला प्रॉब्लेम होईल. तर YouTube त्याला लो इफेक्ट कंटेंट समजेल आणि तुमची अर्निंग थांबवेल. त्यामुळे तुम्ही तुमचे स्वतःचा कंटेंट, आवाज, तुमचे व्हिडिओ तेच वापरा, इतरांचे कंटेंट किंवा ए I video वापरणं कमी करा. कुठला कंटेंट बंद होणार आहे? YouTubeने स्पष्ट सांगितले की हे कंटेंट आता मॉनिटाईज होणार नाहीत. रियूज कंटेंट जसे दुसऱ्याचे शॉर्ट वापरून बनवले compilation, A I only content, A I script, A I voice, A I visual, जर ह्युमन टच नसेल तर अशा कंटेंटला आता YouTube monetise जे डिमॉनिटाईज करणार आहे, पैसे अर्निंग ते होऊ देणार नाहीत. मास प्रोड्यूस व्हिडिओ, एकाच प्रकारचे टेम्पलेट वापरून दररोज तयार केलेले video, slide show with text only, फक्त फोटो आणि टेक्स्ट, आवाज किंवा मूळ विचार नसेल. रिॲक्शन व्हिडिओ, तर फक्त काही सेकंद बघून वाव हाम इतकंच बोललं तर चालणार नाही. त्यासाठी तुम्हाला विश्लेषण करून त्याच्याबद्दल सविस्तर माहिती किंवा काही असं द्यावं लागेल. वाव आणि हा म्हणलं तर चालणार नाही. मित्रांनो, कमाई सुरू ठेवायची असेल तर नेमकं काय करावं लागेल YouTubeवर? तर मित्रांनो, काळजी करू नका, याचा उपाय बी आहे. तुमचं मूळ कंटेंट बनवा, स्वतःचा आवाज वापरा, तुमच्या क्रिएटिव्ह कंटेंट तुम्ही जमा करा आणि तो क्रिएटिव्हिटी तुमची दाखवा, ज्यामुळे स्वतःची स्क्रिप्ट लिहा, स्वतःचं मत मांडा. यामुळे कधीही पण तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही आणि YouTube तुमच्या व्हिडिओला, तुमच्या चॅनलला डिमॉनिटाईज करणार नाही.
ए आयचा वापर तुम्ही थोडा कमी करा, पण कर केला तरी हुशारीने करा. ए आयची स्क्रिप्ट वापरू शकता, पण त्यात त्यात तुमचं भाषीय अनुभव आणि स्टाईल जोडा, जेणेकरून तुमच्या कंटेंटवर काही प्रॉब्लेम येणार नाही. ए आयची स्क्रिप्ट वापरली तर त्यामध्ये तुमचं काही भाषा तर व्यवस्थित बोला. ए I visualisation असेल तर त्यावर व्यक्तिगत वर्णन आणि स्पष्टीकरण द्या, त्यामुळे तुमच्या क्रिएटिव्हिटी त्यामुळे जाणं तुमची व्हॅल्यू तयार होईल. त्यामुळं ए I script आहे किंवा ए I visualisation आहे असं यूट्यूबला समजणार नाही. शैक्षणिक माहितीपूर्वक किंवा प्रेरणादायक कंटेंट बनवा, ज्यामुळे प्रेक्षकांना काहीतरी नवं मिळावं मिळालं पाहिजे. आणि थंबनेल, टायटल, डिस्क्रिप्शन सुधारा. हे सगळं यूट्यूब अल्गोरिदमसाठी खूप महत्त्वाचं आहे. क्लिक बीट करू नका, ऑथोरायटिक राहा, रिप्लाय करा. जर तुमच्या कोणत्या चॅनल व्हिडिओवर कोणी रिप्लाय देत असेल त्याला कमेंट करा, त्याला रिप्लाय द्या. जर तुमचं चॅनल डिमॉनिटाईज झालं असेल तर काळजी करायची गरज नाही. वरील सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर डिमॉनिटाईज झाला असेल तुमचा यूट्यूब चॅनल तर ती तीस दिवसानंतर तुम्हाला पुन्हा यूट्यूब पार्टनर प्रोग्राममध्ये अप्लाय करू शकता आणि तुमचा चॅनल मॉनिटाईज करू शकता. यासाठी घाबरायची गरज नाही. तर मित्रांनो, तुमचं चॅनल डिमॉनिटाईज नाही हो याचे काय काही खास टिप्स आहेत, जेणेकरून व्हॉइसवर घ्या स्वतःचा किंवा मराठीत प्रोफेशनल फेस फेस वापरण्याची अधिक एंगेजमेंट वाढवा. व्ह्युअरना विचारा तुम्हाला असं वाटतंय, हा व्हिडिओ बघून कसं वाटतंय, कमेंट करा. कमेंटमध्ये त्यांचं जे कमेंट केलं त्याला उत्तर द्या. पोल्स, कमेंट, पोस्ट वापरा. तुमचे चॅनल ऍक्टिव्ह ठेवा, जेणेकरून तुमच्या चॅनलवर जास्त व्ह्युअर येतील आणि तुमचे व्हिडिओ जास्त लोक पाहतील. याच्यामुळे तुमच्या यूट्यूबचा ग्रोथ होईल. तुमचा यूट्यूब चॅनल अजून टिकून राहावा असं वाटतंय ना तुम्हाला, तर मग लगेच लाईक करा, हा व्हिडिओला शेअर करा. आणि हो, अजून असाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर Tech Vijay Dake या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, याच्यामुळे तुम्हाला घाबरायची आवश्यकता नाही आहे. तुम्ही तुमचे व्हॉइसवर आणि तुमचा स्वतःचा कंटेंट क्रिएट करा, जेणेकरून ए I A आयच्या जो नवीन पॉलिसी आली आहे यूट्यूबची, त्याच्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. मित्रांनो, यूट्यूबवर काम करणं आता थोडं कठीण झालंय, पण तुम्ही जर खरंच मेहनती घेतली तर क्रिएटिव्ह कंटेंट बनवा तर तुमचा कोणालाच थांबवू शकणार नाही. ए आय येईल, नियम बदलतील, पण माणूस पण आणि ऑर्गनायझेशन नेहमी चालेल. मग चला तर आता पुढच्या व्हिडिओसाठी भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.